नमस्कार मित्रांनो, PYQ प्रश्न डेली रेकॉर्डेड व्हिडिओ पडणार आणि हे जे प्रश्न आहेत मित्रांनो अतिशय महत्वाचे प्रश्न आहेत. वळूया आपल्या प्रश्नाकडं, पण तत्पूर्वी जर चॅनलवर तुम्ही नवीन असताना चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावे. आणि मग मित्रांनो विशेष करून पोलीस भरती, तलाठी, लिपिक, ग्रामसेवक खूप महत्वाचे प्रश्न येतात आणि एक 100% सांगतो तुम्हाला फायदा होणार म्हणजे होणार. काही प्रश्न असे आहेत मधामध्ये जे खरंच आपण त्याचं स्पष्टीकरण आपण पूर्ण घ्यायलो. वळूया आपल्या प्रश्नाकडे. मित्रांनो पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी जोडाक्षरयुक्त अचूक शब्द कोणता म्हणताय? अचूक शब्द ओळखायचा आहे. ठीक आहे, अनुक्रम असं होणार नाही, अनुक्रम असंही होणार नाही, अनुक्रम असंही होणार नाही. ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे, अनुक्रम. अचूक शब्द आहे म्हणजे चूक नसलेला शब्द. शुद्ध शब्दावर मित्रांनो खूप प्रश्न आहेत परीक्षेमध्ये, लक्षात घ्यायचे आपल्याला. लिंग, वचन, विभक्तीमुळे बदल होणाऱ्या शब्दाला कोणता शब्द म्हणतात? मित्रांनो ऑप्शन नंबर 4 विकारी शब्द. लिंग, वचन, विभक्ती, पुरुष, अर्थ, काळ हे मराठी भाषेमध्ये विकार आहेत आणि हे विकार ज्यांना होतात त्यांना काय म्हणतात? विकारी शब्द असं म्हणतात. खालीलपैकी कोणती भाषा द्रविडियन गटातील भाषा आहे? कोणती भाषा कशातली म्हणताय? द्रविडियन गटातील भाषा ओळखायची आपल्याला. तर मित्रांनो ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे, तामिळ. ठीक आहे, पुढे जातो. लयबद्ध शब्द रचनेला डॅश डॅश म्हणतात. लयबद्ध शब्द रचनेला डॅश डॅश म्हणतात. ऑप्शन नंबर 2 पद्य असं म्हणतात. ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कोणी केले मित्रांनो, असा प्रश्न येऊ शकतोय. तर काय म्हणतंय? William Jones, James Prinsep. Option number 2 बरोबर आहे. ब्राह्मी लिपीचं सर्वात प्रथम वाचन कोणी केलं? James Prinsep. अनुनासिक नसणारे व्यंजन ओळखा. अनुनासिक काय म्हणतंय? नसणारे व्यंजन ओळखा, जे अनुनासिक नाही. मित्रांनो न हे अनुनासिक आहे, म हे अनुनासिक आहे, न पण अनुनासिक आहे आणि ड हे मृदू व्यंजन आहे, ते अनुनासिक नाही आणि तेच आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. खालच्या व वरच्या ओठांनी उच्चारल्या जाणाऱ्या वर्णास काय म्हणतात? ठीक आहे, साधा प्रश्न आहे, ओष्ठ्य वर्ण असं म्हणतात. प फ ब भ म. बघा ना, प फ ब भ म, ओष्ठ्य वर्ण 7 आहेत मित्रांनो. ठीक आहे.
पुढीलपैकी कंठ्यवर्ण ओळखा. पुढीलपैकी कंठ्यवर्ण ओळखायचा आहे, कंठ्यवर्ण. ठीक आहे. तर मित्रांनो ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे. ख हे कंठ्यवर्ण आहे, ग हे कंठ्यवर्ण आहे, घ पण कंठ्यवर्ण आहे. ठीक आहे. त्यानंतर जमाव या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? जमाव या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? जमाव. ठीक आहे. तर मित्रांनो तालव्य मूर्धन्य तर होणारच नाही, कंठ तालव्य होणार नाही. राहिला प्रश्न तालव्य का दंत तालव्य. मित्रांनो लक्षात ठेवायचंय, या ज मध्ये जर याचा उच्चार झाला तर याला तालव्य म्हणतात. काय म्हणतात? तालव्य. पण याचा उच्चार जर नाही झाला मित्रांनो तर याला दंत तालव्य असं म्हणतात. मग जमाव, जमाव याचा उच्चार दिसत नाही. ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे, दंत तालव्य. काही आकारांत, खतरनाक प्रश्न आहे, काही आकारांत पुलिंगी पदार्थवाचक नामांना ई प्रत्यय लागलेला शब्द ओळखा. मित्रांनो एक काय म्हणते बघा, प्रश्न किती खास आहे. काही आकारांत पुल्लिंगी नाम पाहिजे. पहिले तर नाम ओळखायचे, आकारांत पुल्लिंगी पाहिजे. कसं पाहिजे? पदार्थवाचक नामांना ई प्रत्यय लागलेला शब्द ओळखा. ठीक आहे. शिक्षिका, इथं तर शेवटी ई प्रत्यय नाही, ऑप्शन होणार नाही. देव, इथं बी शेवटी ई प्रत्यय नाही, होणारच नाही. पेटी आणि दांडी शेवटी ई प्रत्यय आहे. बघा ना, दोन दोन तुमचा जर अभ्यास असला मित्रांनो, दोन प्रश्न जागेवर बाद झाले. बघा ना तुम्ही काय विचारलंय, काही आकारांत पुलिंगी पदार्थवाचक नामांना ई प्रत्यय लागलेला शब्द ओळखा. मग शेवटी ई प्रत्यय पाहिजे. मग इथं बी टी मध्ये ई आहे आणि इथं बी डी मध्ये ई आहे. एक लक्षात ठेवायचे तुम्ही, मी तुम्हाला म्हणलं एक दांडा, सॉरी मी तुम्हाला म्हणलं दांडा, मग तो दांडा आणि ती काय दांडी. मग दांडा हे पुल्लिंग आहे आणि दांडी स्त्रीलिंग आहे. झालं ना. मग काय प्रश्न विचारला तर आपल्याला बघा क्लिअर होते का नाही. दांडामध्ये शेवटी कोण आहे? आस्वर आहे, म्हणजेच आकारांत पुल्लिंगी नाम आहे. तो दांडा म्हणून पुल्लिंग आहे, आकारांत पुल्लिंगी नाम आहे. आणि त्याचं स्त्रीलिंगी काय झालंय? दांडी. मग डी मध्ये कोण आहे? ई. प्रश्न काय आहे? काही आकारांत पुल्लिंगी, मग तो दांडा म्हणून पुल्लिंग आहे, शेवटी आहे म्हणून आकारांत आहे. पदार्थवाचक नामांना ई प्रत्यय लागलेला शब्द ओळखा. मग दांडाला कोणता प्रत्यय लागला? ई, म्हणून काय झालं? दांडी. आणि ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे आपलं, तेच उत्तर. कळालं का तुम्हाला?
वर्णाचा चुकीचा क्रम, अयोग्य शब्द ओळखा. अयोग्य शब्द ओळखायचा आहे. ठीक आहे. पहिलाच प्रश्न आहे तप्तर. तप्तर नसतंय. ठीक आहे. चमत्कार बरोबर आहे, शब्द बरोबर आहे, शुद्ध बरोबर आहे, पण तप्तर चुकलं, तत्पर पाहिजे. ठीक आहे. आणि चुकीचा पर्याय ओळखायला सांगितला होता म्हणून ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे मित्रांनो. जोडाक्षरे लिहिण्याच्या किती पद्धती आहेत? सरळ सरळ प्रश्न आहे. जोडाक्षरे लिहिण्याच्या किती पद्धती आहेत? ऑप्शन नंबर 1 4 पद्धती आहेत मित्रांनो. अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हणतात? अनुस्वार विसर्ग यांना काय म्हणतात? ऑप्शन नंबर 2 स्वरादी असं म्हणतात. कोणत्या लिपीत ध्वनीचा स्वतंत्र वर्ण आहे? ठीक आहे, तर देवनागरी लिपी आहे. कोणत्या लिपीत ध्वनीला स्वतंत्र वर्ण आहे? मित्रांनो स्वतंत्र वर्ण म्हणजे काय? तर क साठी क हे एकच चिन्ह आहे, म साठी म एकच चिन्ह आहे, ल साठी ल एकच चिन्ह आहे, ट साठी ट एकच चिन्ह आहे. याला स्वतंत्र वर्ण म्हणतात. पण इंग्रजीमध्ये तसं नाही. क साठी कधी सी बी लिहा तर कधी के बी लिहा. ठीक आहे. आणि म्हणून कोणत्या लिपीत ध्वनीला स्वतंत्र वर्ण आहे तर ती आहे देवनागरी लिपी. मराठी भाषेने जी लिपी स्वीकारली मित्रांनो तिला काय म्हणतात? देवनागरी लिपी. Option number 3. आपल्या घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे मातृभाषा होय. विषय संपला. मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. तुमचा फायदा होत असेल तर, अन्यथा नाही केलं तरी चालतंय. मित्रांनो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.